मुख्यमंत्री विशेष कार्य अधिकारी तथा मुख्यमंत्री सहाय्यता निधीचे कक्षप्रमुख मंगेश दादा चिवटे हे सोलापूर दौऱ्यावर आले असता श्री शिवयोगी सिद्धरामेश्वर मंदिरात दर्शन तुळजापूर येथे आई तुळजाभवानी मातेचं दर्शन अक्कलकोटीतील श्री स्वामी समर्थ महाराज मंदिर येथे दर्शन तसेच सिद्धेश्वर देवस्थान पंचकमिटीच्या वतीने बसवराज शास्त्री यांच्या हस्ते त्यांच्या वाढदिवसानिमित्त सत्कार करण्यात आला यावेळी मित्रपरिवार उपस्थित होता पूर्व भागातील उत्तुंग यशाची उत्कृष्ट निकालाची परंपरा असलेलं कन्या कनिष्ठ महाविद्यालय म्हणजे पद्मशाली शिक्षण संस्था संचलित सौभूम पुल्ली कन्या कनिष्ठ महाविद्यालय सोलापूर पूर्व भागातील एकमेव मुलींचं सावित्रीबाईंच्या लेकींचं कनिष्ठ महाविद्यालय ज़ौणे। महाविद्यालयाची ठळक वैशिष्ट्ये तज्ञ प्राध्यापकांचं मार्गदर्शन मुलींच्या सुरक्षिततेसाठी पूर्ण व्यवस्था पूर्व भागातील मुलींच्या सर्वांगीण विकासासाठी महाविद्यालयात शैक्षणिक ज्ञानासह संगणक कौशल्य विकसित करण्यासाठी महिला व बालकल्याण विभागामार्फत एम एस सी आय टी साडेचार हजार रुपयांच्या कोर्सची मोफत व्यवस्था मुलींसाठी सवलतीच्या दरात बसची सोय विद्यार्थिनीच्या सुरक्षिततेसाठी दामिनी पथकाची व्यवस्था राज्य शासनाच्या एकल पालक योजनेअंतर्गत विद्यार्थिनी दरमहा दोन हजार दोनशे पन्नास रुपयांचे बालसंगोपन योजनेअंतर्गत लाभ अकरावी बारावी मुलींसाठी मोफत पुस्तक पेढी क्रीडा क्षेत्रात विभागीय स्टेट नॅशनल लेवलपर्यंत पर्यंत कामगिरी करण्यासाठी तज्ज्ञ क्रीडा शिक्षकांचं मार्गदर्शन विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी स्नेहसंमेलन शैक्षणिक सहल मेडिटेशन शिबिर मेहंदी रांगोळी वक्तृत्व यासारख्या विविध स्पर्धा महाविद्यालयात आयोजित केल्या जातात याशिवाय आंतर महाविद्यालयीन वक्तृत्व संभाषण आणि क्वीज कॉम्पिटिशन मध्ये सहभाग आणि उत्कृष्ट यश सीएसीएस आय सी डब्ल्यू ए सीएमए न्यूज चॅनेलमध्ये मध्ये निवेदक अशी विद्यार्थ्यांची चमकदार कामगिरी कमवा आणि शिका या कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या तत्वानुसार मुलींना स्वावलंबी बनवण्यासाठी शिवन क्लासची व्यवस्था मुलींच्या सर्वांगीण विकासाबरोबरच प्रगती सुरक्षितता आणि स्वावलंबन बनवण्यासाठी झटणारे पूर्व भागातील एकमेव महाविद्यालय म्हणजे तो भूमपुल्ली कन्या प्रशाला व कनिष्ठ महाविद्यालय आजच प्रवेश घ्या आणि आपल्या मुलींचं भविष्य उज्वल बनवा आमच्या महाविद्यालयाचे काही वैशिष्ट्य आहेत जसे की आमच्या महाविद्यालये पूर्णपणे मुलींसाठी आहे आणि गुरींच्या पूर्ण सुरक्षेची हमी आम्ही घेत असतो त्याचप्रमाणे इतर महाविद्यालयापेक्षा आमच्या महाविद्यालयामध्ये तज्ज्ञ प्राध्यापकांचे मार्गदर्शन लाभते आणि त्याचा परिणाम म्हणून इयत्ता दहावीमध्ये विद्यार्थिन्यांना जे टक्केवारी मिळतात त्यापेक्षा जास्त टक्केवारी इयत्ता बारावीच्या विद्यार्थिनींना आमच्या इथं मिळत असते आमच्या यशाची गुरुकिली जी आपण म्हणू शकतो की इतर महाविद्यालयामध्ये बोर्डाची जी, जी परीक्षा असते ऐंशी मार्काची परीक्षा त्यानुसार फक्त एकच पूर्वपरीक्षा घेतलं जातं आहे पण आमच्या महाविद्यालयामध्ये ऐंशी मार्काचे दोन सहा परीक्षा व ऐंशी मार्काची पूर्वपरीक्षा असे एकूण तीन परीक्षा घेतले जातात जेणेकरून विद्यार्थ्यांना बोर्ड परीक्षेमध्ये परीक्षा देत असताना सुखं जावं हे आमचा उद्देश असतो आणि त्यामुळेच आमच्या कॉलेजची निकाळाची परंपरा ही नेहमी उत्कृष्ट असते त्यामुळे सर्वांना आवाहन करतो की त्यांनी आमच्या महाविद्यालयामध्ये प्रवेश घ्यावा पत्ता पूर्व विभाग वाचनालयासमोर नारायणराव कुचनच्या शेजारी आशिकल मैदान दोनशे तेरा साखरपेठ सोलापूर संपर्क अठ्ठ्याण्णव पन्नास शून्य चार शून्य चार अठ्ठ्याण्णव शहाण्णव सदतीस एकसष्ट शहाऐंशी छत्तीस